लातूर तालुक्यातील गोंदेगाव येथील सरपंच व उपसरपंच अपात्र ठरले होते. उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर यांनी सरपंच व उपसरपंच हे पात्र असल्याचा निकाल दिला. सदरील प्रकरण ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे कडे गेले. त्यांनी सरपंच व उपसरपंच यांना अपात्र केले. सदरील निर्णयाविरुद्ध आम्ही उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे प्रकरण दाखल केले व सदरीत प्रकरण 12 ते 13 महिने चालले व दि. 19 जून 2025 रोजी उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर येथे सरपंच व उपसरपंच हे पात्र असल्याचा निकाल दिला. ग्रामपंचायत सरपंच तनुजा पांडुरंग देशमुख व उपसरपंच गीतांजली शरणाप्पा स्वामी गोंदेगाव ता. जी. लातूर येथील सरपंच व उपसरपंच असून ग्रामपंचायत गोंदेगाव येथील सरपंच व उपसरपंच याच्या विरुद्ध ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्हाधिकारी लातूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जि.प. लातूर, अँडिशनल कमिशनर औरंगाबाद विभाग यांच्याकडे सचिन व्यंकटराव देशमुख रा. गोंदगाव ता. लातूर यांनी तक्रार केली होती. सदरील प्रकरणाची सुरुवात लातूर येथील मुख्य कार्यकारी अधिकारी जी. प. लातूर यांचे कडे सुनावणी घेऊन ग्रामपंचायत सदस्य एकूण 6 यांना दोषी करण्यात आले होते. त्या निर्णयाविरुद्ध आम्ही अपील विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचे कडे करण्यात आले होते. विभागीय आयुक्त यांनी सर्व सदस्य पात्र असल्याचा निकाल दिला. या निकालाच्या विरुद्ध सचिन देशमुख यांनी ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे अपील केले व ग्रामविकास मंत्री यांनी सरपंच व उपसरपंच यांना अपात्र करण्यात आले होते. या निर्णयाला आव्हान देण्यासाठी सरपंच व उपसरपंच यांनी उच्च न्यायालय छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे पेटिशन दाखल केली होते. उच्च न्यायालयाने सरपंच व उपसरपंच पात्र असल्याचा महत्त्वपूर्ण निकाल दिनांक 19 जून 2025 रोजी दिला. या निकालाची अंमलबजावणी करण्यासाठी दिनांक 28 जून 2025 रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे बैठक घेऊन सरपंच व उपसरपंच यांना पदभार देण्यात आला, अशी माहिती ग्रामसेवक अधिकारी बलसुरकर एस. के. यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. यावेळी उपस्थित सदस्य विश्वनाथ खैरे, दिलीप देशमुख, सतीश देडे, जयराम सोनवणे, विमलाबाई देडे, ग्रामस्थ राहुल देशमुख, अरविंद देशमुख, सुनील देशमुख, अमोल देडे, आप्पा देडे, बालासाहेब देशमुख, जयपाल देशमुख, रामचंद्र देशमुख. यावेळी सर्व ग्रामस्थ व कर्मचारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.